मोहरमनिमित्त साखरपेठेतील रंगा चौक इथून शुक्रवारी रात्री 8:30 वाजता बडे मुस्लिम पंजा तर सायंकाळी 7 वाजता बेगमपेठेतून छोटे मुस्लिम पंजाची मिरवणूक काढण्यात आली.
सोलापूर शहराच्या विविध भागात गेल्या 5 दिवसांपूर्वी पंजांची स्थापना करण्यात आली. पंजांच्या पहिल्या मिरवणुकीची तयारी सकाळपासूनच होत होती. विविध फुलांनी पंजाचा सेहरा तयार करण्यात आला होता. वाजत गाजत सेहरा पंजाच्या ठिकाणी आणण्यात आला. यासोबत मुलांची गर्दी होती. सायंकाळी 7 वाजता बेगमपेठेतून छोट्या मुस्लिम पंजाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तरुणांची संख्या लक्षणीय होती. बडे मुस्लिम पंजाच्या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता फातेहा खानी करण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. साखरपेठ, उद्योग बँक, गणेशपेठ, समाचार चौक, मधला मारुती, दत्त चौक ते आसार मैदान अशी मिरवणूक काढण्यात आली. यानंतर धार्मिक विधी पूर्ण करून ही मिरवणूक पाणीवेस, लक्ष्मी मार्केट, विजापूरवेस, बारा इमाम चौक, भारतीय चौक ते साखरपेठेपर्यंत काढण्यात आली. इथं समारोप करण्यात आला. मिरवणूक मार्गावर जागोजागी आतषबाजी करण्यात आली. मार्गावर दुतर्फा गर्दी होती. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, मोहरम कमिटीचे अध्यक्ष मकबूल मोहोळकर, पीर अहमद शेख, शफी रजभरे, शकील मौलवी यांची प्रमुख उपस्थिती होती.